नमस्कार स्वामी भक्तांनो, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे शब्द केवळ एक वाक्य नसून ते करोडो भक्तांसाठी एक आधारस्तंभ आहेत. आयुष्यात जेव्हा सगळीकडे अंधार वाटतो, जेव्हा आपल्याला वाटतं की आता मार्ग उरला नाही, तेव्हा फक्त एकदा डोळे मिटून त्यांना हाक मारा, ते धावून येतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामी आपल्या आयुष्यात कशा प्रकारे बदल घडवून आणतात आणि त्यांचे अस्तित्व आपण पावलोपावली कसे अनुभवू शकतो. Swami Samartha म्हणजे केवळ एक अवतार नाहीत, तर ते साक्षात परब्रह्म आहेत. अक्कलकोटमध्ये त्यांनी कित्येकांचे उद्धार केले. स्वामी नेहमी म्हणायचे, आळशी माणसाचे तोंड पाहू नका. याचा अर्थ असा की तुम्ही तुमचे कर्म करत राहा, कष्टाला घाबरू नका आणि उरलेलं सर्व माझ्यावर सोडून द्या. स्वामींच्या भक्तीत एक विलक्षण ताकद आहे. जेव्हा आपण म्हणतो श्री Swami Samartha, तेव्हा आपल्या सभोवतालची नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. स्वामींना काय हवं असतं? फक्त तुमची शुद्ध भक्ती आणि तुमचा विश्वास. आपल्यापैकी प्रत्येकजण कधी ना कधी अशा वळणावर येतो जिथे आपल्याला एकटेपण जाणवतं. आर्थिक अडचण असो, आरोग्याची समस्या असो किंवा मानसिक ताण, अशा वेळी स्वामींची आठवण काढा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, स्वामी तुम्हाला ते देत नाहीत जे तुम्हाला हवं आहे, ते तुम्हाला ते देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. कधीकधी आपल्याला वाटतं की स्वामी माझं ऐकत नाहीत, पण खरं तर ते पडद्यामागून तुमच्यासाठी मोठी संकटे दूर करत असतात. जशी आई आपल्या मुलाला संकटातून वाचवते, तसेच स्वामी आपल्या भक्तांचे रक्षण करतात. भक्तांनो, जर तुम्हाला वाटत असेल की तुमची प्रगती थांबली आहे, तर थोडा धीर धरा. स्वामींच्या दरबारात उशीर असू शकतो, पण अंधार नाही. दररोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी फक्त 5 मिनिटे स्वामींचे नामस्मरण करा. तुमचं संपूर्ण आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. स्वामी म्हणतात, अनन्य भावे मला शरण ये, मी तुझे सर्व योगक्षेम वाहीन. म्हणजे जर तुम्ही पूर्णपणे त्यांना शरण गेलात तर तुमच्या आयुष्याची जबाबदारी त्यांची असते. तर स्वामी भक्तांनो, आजपासूनच मनातील भीती काढून टाका. स्वामींचे बोट धरा आणि विश्वासाने चालत राहा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कमेंटमध्ये श्री Swami Samartha लिहायला विसरू नका. तुमच्या आयुष्यातील स्वामींच्या अनुभूतीसुद्धा आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami Samartha Maharaj की जय.